दोन विषम संख्यांचा गुणाकार पस्तीस आहे तर त्यातील मोठी संख्या कोणती? बघा मित्रांनो, प्रत्येक घेतलेला प्रश्न आपला परीक्षेत आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, बघा प्रश्नाने काय प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, दोन विषम संख्यांचा गुणाकार. आपल्याला त्या विषम संख्या नॉर्मली माहिती आहे का, तर आपण जस्ट एक इक्वेशन फॉर्म करायचा प्रयत्न करू. एक्स ही पहिली विषम संख्या आहे आणि दुसरी संख्या कन्सिडर करा की वाय, एक्स गुणिला वाय यांचा काय म्हटलं गुणाकार. या दोन विषम संख्यांचा गुणाकार त्यांनी काय म्हटलेलं आहे पस्तीस यायला पाहिजे आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? आता तुम्ही दोन अशा संख्यांचा गुणाकार पस्तीस येतात, अशा कोणत्या संख्या मित्रांनो सांगा. बघा पस्तीस ही काय जास्त मोठी संख्या नाही आहे, पस्तीस ही फक्त एक तर पाचाच्या पाड्यामध्ये येते आणि साताच्या पाड्यात येते. ठीक आहे, पाच गुणिला सातचं उत्तर काय येते मित्रांनो, पाच गुणिला सातचं उत्तर येते पस्तीस आणि सातचंच उत्तर मित्रांनो काय होते सात गुणिला पाच, म्हणजे तेच झालं ना, पाच साती म्हणा किंवा सात पाची म्हणा, तर हे दोघांचं उत्तर काय तेच आहे, पाच गुणिला सात. तर सात पाच पस्तीस आहे की नाही मित्रांनो, तर ह्या काय विषम संख्या पाच आणि सात, तर पाच आणि सात मध्ये कोणती संख्या विचारलेली आहे, मोठी संख्या कोणती, तर उत्तर काय राहायला पाहिजे मित्रांनो आपलं उत्तर सात यायला पाहिजे, ऑप्शन ए.